मंडळी नमस्कार. एबीसी न्यूज नेटवर्कच्या या मराठी भागात मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण अशा एका विषयावर चर्चा करणार आहोत की ज्या विषयाचा मंडळी आपल्यांना कधीच कंटाळा येत नाही. तो विषय असतो राजकारण, निवडणुका. कालही असाच सर्वोच्च न्यायालयामध्ये एका सुनावणी होती आणि त्या सुनावणीवरती आपल्याला पुन्हा एक तारीख मिळाली. तो विषय होता महापालिकांच्या निवडणुकांच्या सुनावणीबाबतचा. फक्त महापालिका असंच नाही, तर जवळपास राज्यातल्या एकोणतीस महानगरपालिका, दोनशे सत्तावन्न नगरपालिका, सव्वीस जिल्हा परिषदा आणि दोनशे एकोणनव्वद पंचायत समित्या, म्हणजे एकूणच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबतची ती सुनावणी होती. आणि त्यावर सर्वोच्च न्यायालयाने असा निर्वाळा दिला की आपण याची सुनावणी पुन्हा पंचवीस फेब्रुवारीला घेऊया. तर आता पंचवीस फेब्रुवारीपर्यंत आपलं निवडणुका, खास करून महापालिकांच्या निवडणुका पुढे ढकलल्या गेल्या आहेत. तर सर्वांच्या मनामध्ये शंकेची पाल आहे की आता यावर्षी निवडणुका होतात की नाही, नंबर एक. त्याच वेळेला मातब्बर राजकीय पक्षांनी मात्र सर्वत्र प्रचार यंत्रणा राबवायला सुरुवात केली आहे, जोरदारपणे प्रचार करायला सुरुवात केली आहे, वेगवेगळ्या विधानांमधून प्रचारकी थाटामध्ये भाषणं द्यायला सुरुवात केली आहे. अशा दोन्ही बाजू तपासून पाहता सर्वसामान्यांच्या मनामध्ये एक प्रश्न आहे की महापालिकांच्या निवडणुका किंवा या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नेमक्या होणार तरी कधी आणि होणार की नाही. तर या आणि याच्याशी संबंधित अशा सगळ्याच प्रश्नांचा उहापोह करण्यासाठी आपण आज संवाद साधणार आहोत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते आणि राजकीय विश्लेषक माननीय राहुलजी पोकळे यांच्याशी. राहुलजी, आपलं या टॉक शो मध्ये मी मनापासून स्वागत करतो.
सर नमस्ते, धन्यवाद.
आपण संवाद सुरू करतानाच मी सर्वसामान्यांच्या मनातला जो प्रश्न आहे, जो मगाशीच मी मांडला, महापालिकाच्या किंवा एकूणच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार की नाही आणि होणार तर कधी?
तुमच्यासारखंच आम्ही सर्वजण त्या वेटिंगमध्ये होतो. बावीस फेब्रुवारीला आम्हाला वाटतं निकाल लागेल, परंतु ती तारीखच बोर्डावर आली नव्हती.
हम्म.
आता काहीतरी पुन्हा पंचवीस फेब्रुवारी तारीख आता मिळालेली आहे. म्हणजे तुर्तास मी अशी चर्चा आहे की ही जर निवडणूक अशी जर तारीख पडणार असेल पुढे जाऊन तर ह्या निवडणुका लांबणार आहेत, कारण पुढच्या प्रोसेस ज्या आहेत प्रशासकीय कामकाज जे करायचंय, वार्ड रचना, प्रभाग रचना, मतदार याद्या, त्याला हे प्रशासकीय अधिकारी स्वतः सांगतायत की ह्याला दोन तीन महिन्याचा पुढचा कालावधी लागतो.
हम्म. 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 हम्म.
मग ते विचार करता फेब्रुवारी निकाल जरी झाला असं गृहीत धरलं, निकाल तर हवायच आहे, सगळ्यांना निवडणुका हव्या आहेत, राज्य सरकारला पण निवडणुका करून घ्यायच्या आहेत.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
समजा आपण गृहीत धरूयात की येत्या पंचवीस फेब्रुवारीला निवडणुका घ्या म्हणून न्यायालयाने सांगितलं, तरी फेब्रुवारी संपला, मार्च, एप्रिल, मे तीन महिन्यांचा कालावधी जाईल असं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की हे सगळे सिस्टीम राबवेल.
हम्म. हम्म.
मे नंतर जून चालू होतोय, त्या जून नंतरच्या काळामध्ये पावसाळ्याची शक्यता आहे, त्याच्यात होणार नाही असं अधिकारी म्हणतात.
हम्म. हम्म.
पक्षांची कुणाची आमची काही भूमिका नाही, होतीच पाहिजे असे म्हणणे आहे सर्वांचं.
हम्म.
मग ह्याचा अर्थ पावसाळ्यात होणार नाही.
बरोबर.
मग पावसाळ्यात होणार नाही, मग निवडणूक जातील कधी? तर निवडणूक जातील असं लोकांचा अंदाज आहे की त्या दिवाळीच्या आसपास किंवा गणपती नंतर होतील असा सगळ्यांचा अंदाज आहे.
हं. हं, हं.
आम्ही वैयक्तिक पक्षाच्या बद्दल भूमिका आमची अशी आहे, कारण आता चांगलं वातावरण युती सरकारला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे.
हं, हं.
निवडणुका व्हाव्यात याच मताचे युती सरकार आहे, कारण हेच वातावरण पुढे सगळ्यांना फायदेशीर ठरू शकतं.
हं.
म्हणून निवडणुका व्हाव्यात याच सकारात्मक दृष्टीने आम्ही त्याकडे पाहत आहोत. परंतु ते आता तारीख पे तारीख पडायला लागली सर्वोच्च न्यायालयाकडनं, त्यामुळे तो लांबणी काय अशा शंका आम्हाला आहे. आम्हाला मात्र इंटिमेशन आहे की निवडणुका कधीही लागू शकतात, आपण तयारीत राहिले पाहिजे.
हं, हं.
आणि त्या प्रकारचं आम्हाला आमच्या शिर्डीच्या अधिवेशनामध्ये शिबिरामध्ये सूचना दिल्या गेल्या होत्या कार्यकर्त्यांना कामाला लागण्याच्या. परंतु आता हे सर्व पुन्हा एकदा येऊन थांबलंय न्यायालयाच्या निकालावर.
हं. निकालावर. अगदी बरोबर तुम्ही म्हणालात की समजा जर फेब्रुवारीमध्ये जरी निकाल लागला तरी आणि पुढे तीन महिने प्रशासकीय यंत्रणेला जर लागले तर पावसाळ्यात निवडणूक होणार नाहीत, त्या दिवाळीत किंवा पुढच्या वर्षी पोस्टपोन होतील, प्रलंबित आणखी पडतील. परंतु त्याच वेळेला अनेक राजकीय पक्ष मात्र जोमाने तयारी करताना दिसत आहेत, अनेक इच्छुक जोमाने तयारीला लागलेले आहेत.
ते काय आत्ता लागलेले नाहीये, गेल्या तीन वर्षापासून आणि काही ठिकाणी गेल्या पाच वर्षापासून सगळे लोक प्रतीक्षेमध्ये आहे की निवडणूक आज नाही होतील म्हणून पाच वर्ष तीन वर्ष काही लोक आता काम सातत्याने करतायत. आणि आता या निवडणुका होऊ नयेत असा विरोध कोणत्याच पक्षाचा नाही, नाही विरोधी पक्षांचा नाही, नाही सत्तेतल्या पक्षांचा नाही. आता अडचण फक्त कोर्टाची आहे, न्यायालयाची आहे, तशी अडचण कोणाची राहिलेली नाही.
हं.
सगळेजण तयारीमध्येच आहेत. तुमच्या भाषेमध्ये सांगायचं तर सगळेजण गुडघ्याला बाशिंग बांधून आता आम्ही सगळे रेडीच आहोत.
<chuckles> हं.
परंतु न्यायालयाची प्रक्रिया जोपर्यंत पूर्ण होत नाही त्याला आपण चॅलेंज करू शकत नाही, आपण न्यायालयाला सांगू शकत नाही, एवढे आपण मोठे नसतो. त्यामुळे न्यायालयाचे निर्णय त्याच्यामुळे पेंडिंग आहेत. ते जर सुटले टेक्निकल प्रॉब्लेम तर मला वाटत नाही की आत्ताच्या पंचवीस फेब्रुवारीला घोषणा करायला काय हरकत असावी. एकूण काय झालेलं आहे अं, इंदुरीजी, मागच्या आता काही ठिकाणी पाच वर्ष निवडणूक झालेली आहेत, मुंबई वगैरे, नवी मुंबई वगैरे, कल्याण डोंबिवली वगैरे, काही ठिकाणी तीन वर्ष निवडणूक झालेली आहेत.
हं, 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 हं. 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 हं.
आता आपल्या पुण्यामध्ये दोन वर्ष निवडणुका झालेल्या नाहीत. आता हे तिसरं वर्ष सुरू होते आपलं. मग या प्रकारे जर निवडणुका लांबल्या गेल्या तर अडचण अशी येते. आता आम्ही मासमध्ये काम करणारे सगळे माणसं आहोत, रोज कोणते ना कोणते प्रश्न घेऊन लोक आमच्याकडे येत असतात, नागरिक येत असतात, त्यांच्या समस्या पाणी, रस्ता, वीज, कचरा, ड्रेनेज हेच असतंय.
हं.
पण हे सांगण्यासाठी जो ऑथेंटिकपणा जो हवा आहे ना तो नाहीये. जीबी होत नसल्यामुळे कोणत्याही आपण प्रेशर टाकू शकत नाही, कोणते ठराव मंजूर करून घेऊ शकत नाही.
हं.
खूप काळ प्रशासनाच्या प्रशासकाच्या हातामध्ये हे राहणं, सत्ता राहणं किंवा अधिकार राहणं योग्य नाहीये.
हं.
परंतु आता पर्याय नाही, कारण नेमकं टेक्निकल ग्राउंड वरती नेमकं ते न्यायालयामध्ये प्रकरण अडकून पडल्यामुळं आता आपण हे सगळं झेलावं लागतंय.
हं.
पण आता राज्य सरकारच्या वतीनं चांगले वकील देऊन या ठिकाणी या येत्या पंचवीस फेब्रुवारीला हा निकाल लागून निवडणुकांचा मार्ग सोपा होईल असंच आमच्या सगळ्यांचा अंदाज आहे.
हं, हं.
पण आता शेवटी न्यायालय काय करतंय त्याच्याकडे आमच्या सगळ्यांची नजर आहे.
हम्म.
निवडणुका होऊ नये या मताचा आता राज्य सरकार नाही आणि वातावरण त्यांच्या फेवरमध्ये असल्याचं आम्हाला सगळ्यांना वाटतं.
हम्म.
त्यामुळे निवडणुका होऊ नये अशा फेवरमध्ये आम्ही कुणीच नाही.
हम्म. तुम्ही अत्यंत महत्वाचं वाक्य वापरलं, निवडणुका सध्या सरकारच्या फेवरमध्ये आहेत, वातावरण सत्ताधारी पक्षाला अनुकूल आहे. तुम्ही सत्ताधारी पक्षामध्येच आहात. काय आहे राष्ट्रवादी काँग्रेसची रणनीती सध्या? महापालिका निवडणुकांबद्दल काय तयारी सुरू आहे?
सध्याची आमची रणनीती एकच आहे. आमची शिर्डीला आता काही दिवसापूर्वी आमचं शिबिर झालं होतं, त्या सर्वांमध्ये ठरलं की सदस्य नोंदणी अभियान राबवायचं. साधारण आमचं दीड कोटीपर्यंत सदस्य नोंदणी अभियान आम्ही राबवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आणि संघटन बांधणी, कारण मधल्या काळामध्ये काय झालंय, लोकसभा निवडणुका आणि विधानसभा निवडणुकामध्ये खूप सगळे बिझी राहिल्यामुळं तशा अर्थानं पक्ष बांधणीकडे जाता नाही आलं.
हम्म, हम्म. हम्म.
तिथे पक्ष बांधणी या दरम्यानच्या काळामध्ये बांधण्याचं आता काम सुरू झालेलं आहे. ज्या कुणाची पक्ष बांधणी चांगली मजबूत असते अशा लोकांना निवडणुकांना सांभाळणं खूप सोपं जातं. म्हणून यासाठी पक्ष बांधणीचा कार्यक्रम दादांनी आम्हाला दिलेला आहे.
हम्म.
आणि संपूर्ण गाव पातळीपासून ते जिल्हा पातळीपर्यंत, शहरापर्यंत कशी बांधणी करावी, कशा प्रकारे लोकांपर्यंत जावं, सदस्य नोंदणी अभियान कसं राबवावं, याच्या आम्हाला सूचना आमचे अध्यक्ष आदरणीय दादांनी दिलेल्या आहेत.
हम्म.
आणि या प्रकारे आता आम्ही सध्या फक्त पक्ष बांधणी आणि निवडणुकीचा जो आमचा बूथ वाईज जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमावरती आता सध्या आम्ही काम करत आहोत.
हम्म.
आणि आम्ही सगळ्यांनी निवडणुकीच्या घोषित व्हायच्या प्रतीक्षेमध्ये आहोत.
हम्म, हम्म, हम्म. जसं विधानसभेला लोकसभेला आपण तीन पक्ष तुम्ही सत्तेमध्ये आहात, जसं लोकसभेला विधानसभेला जागा वाटपावरून थोडं कुरबुरी होतात किंवा रुसवे फुगे होतात, तसं महापालिकांना होण्याचे काही कारण नाही, कारण भरपूर जागा आहेत आणि भरपूर हे आहे. यासाठी काही विशेष सूत्र ठरलंय का की ही महापालिका आम्ही आधी, ती महापालिका तुम्ही, असं काही?
नाही, असं काही सूत्र ठरलेलं नाहीये. आणि हा निर्णय खरं तर वरिष्ठ पातळीवरती आदरणीय मुख्यमंत्री साहेब असतील, आदरणीय अजितदादा असतील, आदरणीय शिंदे साहेब असतील, हे तिघ ज्येष्ठ मंडळी आहेत.
हम्म.
आमचे प्रांताध्यक्ष सुनील तटकरे आहेत. हे लोक बसून आपल्या पुढच्या काळात ठरवतील की पुढच्या काळात निवडणुका कशा लढवायच्या आहेत, किती लढवायचे आहेत, नाही लढवायचे, ते सांगतील ते आदेश आम्ही सगळे मान्य करू.
हम्म.
परंतु आता सगळ्यांचं म्हणणं आहे की तुर्तास त्याच्यावरती मत व्यक्त करण्यात मजा नाहीये, कारण न्यायालयाचा निर्णयच पेंडिंग आहे.
हम्म.
तर आता बोलण्या बोलून वेगळे काहीतरी प्रचार होण्यापेक्षा आता सध्या तरी वेट अँड वॉचच्या भूमिकेत आम्ही आहोत.
गुड गुड अगदी बरोबर म्हणालात, तुमचं म्हणणं अगदी रास्त आहे. पण विरोधी पक्षांमध्ये सध्या जे एकत्र होते आघाडी, त्यांनी तर भूमिका जाहीर केली की मुंबई महापालिका शिवसेना म्हणजे उद्धव ठाकरे गट स्वतंत्रपणे लढणार आहे, शरद पवार गट स्वतंत्रपणे लढणार आहे. त्यावर कशा त्याकडे कशा नजरेने पाहता तुम्ही?
तर त्या आघाडीतल्या पक्षाने काय करायचं या त्यांचा पूर्ण अधिकार आहे, तो काय आमचा अधिकार नाही. ते वेगळे लढतील, एकत्र लढतील, हा त्यांचा अजेंडा तयार होईल. आमचा अजेंडा अजून ठरायचा आहे. या निवडणुकीचा निकाल डिक्लेअर झाल्यावरती एकत्र लढायचं की नाही लढायचं आमचे वरिष्ठ निर्णय घेतील आणि कोणत्या पक्षाने एकत्र लढावं कोण सेपरेट लढावं हा त्यांचा अधिकार आहे, त्यांनी त्यांचा निर्णय घ्यावे. आमचं त्याबद्दल काहीच म्हणणं नाही, त्यांचं स्वागत असेल.
राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते म्हणून नका सांगू, एक राजकीय विश्लेषक, एक राजकीय अभ्यासक म्हणून मला सांगा की ते स्वतंत्रपणे लढण्याचा केवळ दिखावा आहे की खऱ्या अर्थाने लढणार आहे स्वतंत्रपणे असं वाटतंय?
नाही, मी आता तुम्हाला वैयक्तिक माझं मत सांगेल आणि जनरल लोकांमध्ये कार्यकर्त्यांमध्ये काय कुजबूज होते ते सांगेल. हा माझ्या पक्षाचा विचार नाहीये. चर्चा अशी आहे की साधारण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये खूप जागा असतात, खूप इच्छुक लोक असतात, तर मला वाटतं सगळ्यांचं समाधान आपण युतीमध्ये किंवा आघाडीमध्ये होईल असं वाटत नाही.
हम्म. हम्म.
त्यामुळं एक सूर असा निघतोय सगळीकडं की बहुतेक या युती आघाड्या होणार नाहीत असं वाटतं, कारण सगळ्यांना न्याय त्यांना देता येत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
युती झाली तर चार लोक असतील तर त्यातले बारा लोक इच्छुक असतात, मग त्या आठ लोकांना नाराज करणार का?
बरोबर.
अशा एक प्रकारचा सूर चर्चा वेगवेगळ्या ठिकाणी कानावरती येते. तर पक्षाच्या वतीने अशी कोणतीच ठोस भूमिका नाहीये की नक्की काय करायचंय, परंतु चर्चेचा सूर जो बाहेर आहे की बाबा असं होऊ शकत नाही, असं होऊ नये असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की एकत्र निवडणुका झाल्या आघाडीत युतीत तर आपल्याला संधी कमी मिळेल, जागा कमी राहील, अशा प्रकारे सगळ्यांचं चर्चा.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
वैयक्तिक आमचं म्हणणं आहे एक प्रवक्ता म्हणून की युतीमधनं निवडणूक झाली ती अजून खूप सोपी आणि चांगली होईल असं माझं प्रवक्ता म्हणून म्हणणं आहे.
हम्म, हम्म, हम्म. मुंबई आणि पुणे महापालिका ह्या तुलनेत महाराष्ट्रात भरल्या जातात आणि मुंबई महापालिकेकडे सगळ्याच राजकीय पक्षांचं लक्ष असतं, त्या खालोखाल पुणे महापालिकेकडे लक्ष असतं. तर या दृष्टीनं तुमच्या पक्षाची, खास करून तुमच्या सत्ताधारी पक्षांची काय रणनीती आहे किंवा काय तयारी आहे, कितपत लक्ष आहे?
पुणे मुंबई ही मोठी शहरं आहेत, तिथल्या महापालिका मोठ्या आहेत, म्हणून त्यांच्या विशेष लक्ष द्यायचं असं अजिबात हेतू नाही. सत्तावीस प्लस आता वाढल्या दोन महापालिका त्या ठिकाणी निवडणूकच झाली नाही, इचलकरंजी जालना.
हम्म. हम्म, हम्म.
आम्हाला एकोणतीसच्या एकोणतीस महापालिका तेवढ्याच महत्वाच्या आहेत जेवढ्या आणि पुणे आणि मुंबई आहे.
हम्म.
या ठिकाणी पक्षाची ताकद वाढवणं, पक्षाचे प्रतिनिधी निवडून येणं, त्यांच्या माध्यमातून लोकांची गैरसोय टाळणं, लोकांची कामं होणं हाच उद्देश सगळ्यांचा असतो, तो आमचाही आहे.
हम्म, हम्म.
आम्ही पुणे मुंबई म्हणजे काहीतरी वेगळं बाकीच्या म्हणजे वेगळं असं नाही आम्ही काही शकत.
हम्म, हम्म.
एकोणतीसच्या एकोणतीस महापालिकांना कसं न्याय देता येईल आणि तिथे कसं निवडून येता येईल हा आमचा पूर्ण अजेंडा आहे. हा ठीक आहे की मुंबई आणि पुणे ह्या महापालिका खूप मोठ्या आहेत, शहरी क्षेत्र मोठे आहे, क्षेत्रफळ मोठे आहे, संख्या तिथे जास्त आहे, तिथे बजेट जास्त आहे, याच्याकरता तुम्हाला जास्त काम करावं लागेल, वेगळा तुम्हाला अजेंडा काहीतरी वेगळा द्यावा लागेल, हे मान्य आहे. परंतु आम्ही असं उजवं डावं नाही करू शकत. सगळ्या महापालिका आम्हाला तेवढ्याच महत्वाच्या आहेत.
हं, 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 हं. अगदी बरोबर म्हणालात. पण आता महापालिका निवडणुका प्रलंबित होण्याचा विषय आपण चर्चेला घेतो आहोत. महापालिका निवडणुका जर प्रलंबित राहिल्याच तर फारसं विकास कामांवरती कितपत परिणाम होऊ शकतो? म्हणजे गेली तीन चार वर्ष तर आपण अनुभवतो आहोत, परंतु तरी तुमचे नेते आहेत त्या ठिकाणी म्हटलं तर पुण्यासारख्या ठिकाणी ते बऱ्याचशा अधिकाऱ्यांना घेऊन बसतात, प्रशासनाला घेऊन बसतात आणि कामं मार्गी लावतात.
नाही,
त्यामुळे तसं नगरसेवकांवाचून फारसं अडथळे असंही दिसत नाही.
आता काय आता काय झालेलं आहे हे माझं वैयक्तिक असं मत आहे की प्रशासकाची सवय नागरिकांना लागून लागू नये असं आम्हाला वाटतं. एकदा का प्रशासकाची सवय नागरिकांना लागली किंवा त्या संबंधित नेत्यांना कार्यकर्त्यांना लागली तर काही दिवसांनी असं होऊ शकतं की नगरसेवक नसेल चालतील असं वातावरण तयार होऊ शकतं.
हं, हं.
ते घातक आहे.
हं, हं.
नगरसेवक हा लोकांचा प्रतिनिधी आहे, तो त्या लोकल बॉडीमध्ये गेला पाहिजे, त्या लोकांचे प्रश्न मांडले पाहिजे, त्यांचा दबाव प्रशासकांवरती अधिकाऱ्यावर असला पाहिजे, अधिकाऱ्यांचा दबाव यांच्यावरती असला पाहिजे, तेव्हा हे काम चालतं.
हं, हं.
एखादी सत्ता गेली, पुढली सत्ता म्हणजे आम्ही सत्तेमध्ये असलो तरी माझं म्हणणं आहे की खूप काळ प्रशासक राहणं हे जनतेच्या हिताने नाही.
बरोबर.
प्रशासक ठेवायचा पण कोणाचा हेतू नाही, परंतु न्यायालय प्रक्रिया पूर्ण होत असल्यामुळे कोणतरी कारभार केला पाहिजे, कोणतरी त्याच्यावरती असलं पाहिजे, म्हणून प्रशासक नेमले गेलेले आहेत. नाहीतर सगळ्याच भोगण कारभार झाला असता.
हं.
परंतु खूप काळ ठेवणं गरजेचं योग्य नाही.
हं, हं.
ते बहुतेक काळ संपायची वेळ आता आलेली आहे. निवडले गेलेले लोकप्रतिनिधी हे खूप महत्वाचा दुवा आहे संपूर्ण लोकल बॉडीजमध्ये, ते असणे खूप महत्वाचं आहे.
हं, हं. हं.
नागरिकांचे प्रश्न त्यांना सोडू शकत नाही. आता या संपूर्ण ज्या निवडणुका ढकलल्या त्या ठिकाणचे प्रश्न वाढत लागले वाढायला लागलेले आहेत. बजेट आपल्याला मांडता येत नाही. समजा आता मला सुचवायचे काही विषय तर ते मांडताना अडचण येत आहे, तरी ते अडचण मला आमच्या तिन्ही पक्षांच्या महत्वाच्या लोकांनी दूर केली.
हं, हं.
ती अशी की मधल्या काळामध्ये विभागीय आयुक्तांच्या एक नावाखाली एक समिती नेमली गेली. त्याच्यामध्ये जोपर्यंत नगरसेवक निवडणूक होत नाही तोपर्यंत शासन नियुक्त समितीमध्ये सदस्य नेमले गेले.
हं, हं. हं.
तर त्या समितीमध्ये काही लोक ते नामधारी या ठिकाणी काम सुधारण्याकरता आणि काम करून घेण्याकरता एक नामधारी लोकांची एक समिती शासनाच्या वतीने नेमली गेली.
हं.
त्यात मी मी पण स्वतः सदस्य आहे.
हं.
त्या माध्यमातून मी मागण्या मांडतोय, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी आम्ही कामं करून घेतोय.
हं, हं.
परंतु ऑथेंटिक जर आम्हाला त्या ठिकाणी काम करून घ्यायचे असेल तर निवडणुका होणे मस्त आहे.
हं.
प्रशासक खूप काळ राहणे हे एकूणच आपल्या लोकशाहीला किंवा प्रशासनाला चांगले नाहीये. त्यामुळे ते सोडून त्या ठिकाणी निस्सर माणसं जाणं फार महत्वाचं आहे.
हं. हं, हं, हं. अ, राहुलजी, तुमचा ग्रामीण भागातही चांगला अभ्यास आहे, ग्रामीण भागातल्या भागातल्या राजकारणाचाही खूप चांगला अभ्यास आहे. आपण थोडं जिल्हा परिषदांकडे जाऊयात. जिल्हा परिषद हे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये जिल्हा परिषदाही मोडल्या जातात. जवळपास राज्यातल्या सव्वीस जिल्हा परिषदांच्या निवडणुका खोळंबलेल्या आहेत आणि गावकीचं किंवा ग्रामीण भागातले राजकारण हे जिल्हा परिषदांच्या निधीवरती, जिल्हा परिषदांच्या विविध योजनांवरती अवलंबून असतं आणि त्या निवडणुका प्रलंबित राहणं हे काही विकास कामाच्या दृष्टीनं चांगलं निश्चितच.
चालेल.
हा हा तुमची गेल्या विधानसभाच्या विधानसभेच्या काळातली तुमच्या पक्षाची कामगिरी ग्रामीण भागात चांगली राहिलेली आहे. काय निरीक्षण आहे एकूण, सध्या काय वातावरण राहील तुम्हाला जिल्हा परिषदांमध्ये?
जेव्हा केव्हा निवडणुका लागतील ना तेव्हा ह्या जिल्हा परिषदा, पंचायत समित्या आणि ग्रामपंचायत या ठिकाणी आमच्या पक्षाला खूप चांगलं दिवस आहेत. कारण एकूण आता वाढलेला उत्साह असते, एक्केचाळीस जागा येणं, सत्तेमध्ये सहभागी होणं, एकूणच सगळं सकारात्मक वातावरण पक्षाच्या बाबतीत होणं, मागचे टीकाचे मुद्दे मागे पडणं, या सगळ्याचा परिणाम बघता ग्रामीण भागामध्ये एनसीपीचा खूप चांगला अप्रोच आहे.
हम्म. हम्म.
ग्रामीण भागामध्ये एनसीपीची घड्याळाची खूप चांगली पकड आहे. अजितदादांना मानणारा एक मोठा वर्ग ग्रामीण भागामध्ये आहे.
हम्म.
त्यामुळे ग्रामीण भाग आमच्यासाठी आम्हाला चॅलेंज वाटत नाही, परंतु कोणत्या अंतरात आम्ही जाणार नाही किंवा दुर्लक्ष करणार नाही.
हम्म. हम्म.
ग्रामीण भागात जर जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असेल किंवा ग्रामपंचायत असेल, इथे आमचं निदर्शन असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे घड्याळ याला खूप चांगले त्या ठिकाणी वातावरण आहे आणि त्या स्थानिक स्वराज्यामध्ये आपल्या आमच्या पक्षाचा नक्कीच वर्चस्व राहणार आहे आणि त्याच्याविषयी आम्हाला अजिबात शंका नाही.
हम्म.
कारण त्या भागामध्ये दादांनी ग्रामीण भागात खूप चांगलं काम करणारी मंडळी सुद्धा आहेत आणि दादांनी सुद्धा त्या भागात खूप चांगलं काम केलेलं आहे. त्यामुळं तिथनं रिस्पॉन्स आम्ही जेव्हा फिरतो लोकांमध्ये रिस्पॉन्स इतका छान आहे की ते लोक आता सगळे तयारीत आहेत आणि एकूण निकाल पाहता ते आता सगळेजण उत्साहामध्ये आपल्याकडे यायला सहभागी व्हायला तयार आहेत. त्यामुळं मला वाटतं की या निवडणुकांचा निकाल खूप चांगला लागेल.
हम्म.
पण ते पुन्हा तेच ओबीसी आरक्षणाचा निकाल जो पण लागत नाही तो पण कोर्ट निकाल देत नाही आणि तो पण निकाल देत नाही तो पण निवडणुका होत नाही, असं सगळं एकावरती एक अवलंबून आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. अगदी बरोबर मुद्दे मांडले तुम्ही की मला जरा पुढच्या मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जायला आवडेल की तुम्ही समजा महिन्याभरानंतर निवडणुका लागल्या असं आपण गृहीत धरू, तर कुठल्या मुद्द्यांवरती तुमचा पक्ष निवडणूक लढ, कुठले मुद्दे, कारण दोन तीन प्रकारे निवडणुका लढवल्या जातात. एक सर्वसाधारणपणे लोकांशी निगडीत असलेले त्यांच्या जीवनावश्यक बाबींचे मुद्दे असतात, काही पक्षाची इमेज वाढवणारे मुद्दे असतात, काही लोकांच्या व्यक्तिगत परंतु तात्कालिक विकासाचे मुद्दे असतात. तर यातले कुठले मुद्दे घेऊन तुमचा पक्ष निवडणुकांना सामोरं जाणार आहे?
आमचा खूप साधा सोपा अजेंडा आहे. आम्हाला कुणाचीही रेषा पुसण्याची गरज नाही. त्या रेषे शेजारी आपली एक मोठी रेष काढायची, हा आमचा सोपा अजेंडा आहे.
हम्म. हम्म.
तर आम्ही त्या ठिकाणी मागच्या निवडणुकीत तुम्ही पाहिला वापर केला असेल, आम्ही टीकेला उत्तर देत बसलो नाही किंवा टीका जास्त केले नाही. आम्ही फक्त विकास कामावरती बोललो.
हम्म.
ज्या योजना शासनाने लागू केल्या त्या लोकांपर्यंत पोहोचवल्या आणि त्या सगळ्या पोहोचवल्याच्या योजनेचा फायदा आम्हाला सगळ्यांना झाला.
हम्म.
आता त्या योजनेचा फायदा पुढे पुढे अजूनही होणार आहे, कारण ते वातावरण जसं आहे, योजनाही सगळ्या चालू आहेत.
तर या ठिकाणी विकास काम हा सगळ्यात पहिला आमचा मुद्दा असणार आहे.
हं, हं.
मला वाटतं आता बाकीचे टीका करणारे मुद्दे असतील किंवा इतर कोणत्या गोष्टी असतील त्या आता मागे पडल्या.
हं.
त्या लोकांना आपण रिझल्ट दिलेला आहे आणि एकदा विजय मिळाला की तुम्हाला खूप सांगावं लागत नाही आणि सगळी तोंड पण आपण बंद होतात.
हं, हं. हं.
आणि जर पराभव झाला की तुम्ही किती सांगा लोक ऐकत नाही.
हं.
तेव्हा आपला विजय हा सगळ्या विषयावरती पूर्णविराम आहे.
हं, हं.
आपण रिझल्ट दिलेला आहे. पुढच्या काळामध्ये विकास कामे घेऊन आपण जाऊ शकतो. अनेक आता समजा आपण पुण्याचा भाग जर पाहिला, आता पुण्याचे मेजर प्रश्न काय आहे, तर आम्ही सगळ्यात पहिला विषय घेतोय पुण्याचं ट्रॅफिक, जे तुम्हाला आम्हाला रोज भेडसावतोय.
हं. हं, हं.
त्याच्यामुळे आपल्या दोन तीन तास जायला त्याच्यावरती अजित दादा प्रचंड गंभीर आहेत.
बरोबर.
आमचा येणाऱ्या महापालिकेत हाच अजेंडा असणार आहे की पुण्याचं ट्रॅफिक प्राथमिक आपण सगळे कसं सगळ्यांना घेऊन एकत्र कसं कमी करता येईल किंवा कसं उत्तर मिळवता येईल ह्याच्यावर आम्ही काम करणार आहोत.
हं.
त्याच्यासोबतच आता जे आपल्याकडची नवीन बत्तीस गावं याच्यामध्ये समाविष्ट झाली, दोन गावं बाहेर पडली, फुरसुंगी आणि देवाची, परंतु आपल्याकडची जी अजून बत्तीस गावं आहेत ती गावं नव्याने आलेली आहेत.
हं. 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 हं.
त्यांच्याकडे अजून काही ठिकाणी निवडणुका झालेल्या नाही.
हं.
अकरा गावात निवडणुका झाल्या होत्या, अडीच अडीच वर्ष त्यांचे नगरसेवक होते. परंतु या गावात जी नवीन समाविष्ट होत आहेत ह्या गावांमध्ये खूप सारी विकासाची कामं करायला चॅलेंज आहे, संधी आहे. या ठिकाणी सगळे स्ट्रक्चर, सगळ्यात फंडामेंटल सगळं स्ट्रक्चर आपल्याला पुन्हा नव्याने उभं करावं लागणार आहे.
हं, हं.
तसं आता आपल्याकडे जीपीएसचा विषय चालू आहे विभागाचा, त्याचप्रमाणे अशा प्रकारचे खूप चॅलेंजिंग या ठिकाणची कामं आहेत.
हं.
ही कामं आम्ही लोकांना विकास कामं दाखवून या ठिकाणचं आपण शंभर टक्के काम करू शकतो. या माध्यमातून पुढच्या काळामध्ये विकासाचा अजेंडा घेऊन आपण निवडणुकांमध्ये सामोरं जाऊन ती जिंकू शकतो याचा आम्हाला आत्मविश्वास आहे.
हं, हं, हं. लोकांचे मुद्दे घेऊन आपण समाजात जाणार आहोत असा विश्वास तुम्ही व्यक्त केलाय. ग्रामीण भागातही तसंच आहे. ग्रामीण भागात अनेक वाड्या वस्त्यांना जायला अजूनही रस्ते चांगले नाही आहेत.
रस्ते नाही, पाण्याचे प्रॉब्लेम आहे, शेतीचे प्रॉब्लेम.
पाण्याचा पाण्याची समस्या आहे. पाण्याची समस्या आहे. हं, हं. तर हे मुद्दे सुद्धा तुमच्या अजेंड्यावर असणार आहेत किंवा कसं ग्रामीण भागामध्ये काय अजेंडा असणार आहे तुमचा?
ग्रामीण भागातले शहरी भागातले प्रश्न वेगळे आहेत. शहरी भागामध्ये तुम्हाला आम्हाला ते बाकडे हवेत का, रस्ता आहे का, कचऱ्यावर आला का, हा विषय असतो.
हं, हं.
शहरी भागातले प्रश्न पूर्णतः वेगळे.
हं.
त्या ठिकाणी शेतीचे निगडीत प्रश्न प्रश्न असू शकतात, पाण्याचे निगडीत प्रश्न असू शकतात, वीज त्यांचा खूप महत्वाचा दुवा येतो, वीज असेल, शेतीमालाचा भाव असेल, त्यांचं दूध व्यवसाय असतील, त्यांच्या ह्या विषयावरती तुम्हाला काम करायचं.
हं.
तर तसे आमच्याकडे तो पण अजेंडा रेडी आहे की ते प्रश्न कोणते असतील त्या प्रश्नांना अनुसरून आम्ही त्या प्रकारचा अजेंडा आम्ही घ्यायला तयार आहोत आणि ते रेडी आहे.
हं.
आणि त्यांनी त्याचा सगळ्यात जास्त अनुभव त्या कामाचा आहे. ग्रामीण भागातील प्रश्न हे जास्त करून राष्ट्रवादी काँग्रेसने आतापर्यंत सोडवलेले आहेत.
बरोबर.
राष्ट्रवादी काँग्रेसचा तसंही लोक म्हणतात की हा ग्रामीण चेहरा असलेला पक्ष आहे, त्यामुळे तो टच आहे.
हं.
आणि ते आम्ही सगळे शेतकरी कुटुंबातील लोक आहोत, त्या शेतकऱ्यांची काय दुःख आहेत ते आम्ही जवळ अनुभवलेली आहेत.
हं.
त्यामुळे त्या प्रश्न निमित्त असतील, सगळे प्रश्न असतील ते आम्ही शंभर टक्के दूर करू.
हं.
का? कारण केंद्रात आणि राज्यात आपल्याला अनुकूल असल्या सरकार असल्यामुळं आपल्याला जे हवंय ते आम्ही तिथं मंजूर करून घेऊ शकतो, निधी लागून निधी आणू शकतो.
हं.
या सगळ्या प्रकारामुळे आपण ताकदीनं विकास कामांचा विषय रेटू शकतो, मांडू शकतो व त्या जोरावरती या ठिकाणी आपल्याला चांगलं काम होऊ शकतं.
हं.
हं, हं, हं. अगदी बरोबर. अ, आपण समारोपाकडे जाऊयात. साधारणतः मला असं विचारावं वाटतं की विधानसभा निवडणूक, लोकसभा निवडणूक यातील यश अपयश आणि या तळागाळातल्या निवडणुका असतात, अगदी खालच्या पातळीवरच्या निवडणुका असतात. इथं लोक प्रतिनिधी माझ्या दशक्रियेला, माझ्या कुटुंबाच्या सदस्याच्या दशक्रियेला, मैतीला, लग्नाला कोण माणूस जास्तीत जास्त वेळा येतो त्याच्यावर निवडणूक ही डिपेंड असते. अशा वेळेला पक्ष फारसा पाहिला जात नाही, विकास कामं फारशी पाहिली जात नाही आणि अशा स्वरूपामध्ये आपला पक्ष नवीन आहे. नवीन हे जरा मी कोट अनकोट या अर्थाने म्हणतो. <laughs> तर त्या अनुषंगाने काय भूमिका असणार आहे आपली?
आम्ही नवीन नाही आहोत, आमचा पक्ष जुना आहे, चिन्ह आहे असंच आहे. आणि सर्वात महत्वाचं टच, आमचं जनतेशी जी नाळ आहे ना, विविध कार्यक्रमांना जाणं, त्यांचे कामही करणं, हे दोन्ही करावं लागतं.
हं.
तुम्हाला राजकारण करताना निव्वळ विकास कामं करून चालत नाही. राजकारणात विजय मिळवण्याचे निकष खूप वेगळे आहेत. सगळ्या प्रकारची कामं तुम्हाला करता यायला हवी.
हं.
हे सगळ्या प्रकारची एक गोळ्या तुम्हाला ज्याला करता येते, तो विजय होण्याच्या निकष सगळे पूर्ण करतो, तो विजयी होतो. त्याला हे सगळं करावं लागतं.
हं.
नुसतं निव्वळ तुम्ही लोकांशी ओळखी पाळखी काढल्या, नुसतं कार्यक्रम केले म्हणून निवडून असेल असंही होत नाही.
हं.
निव्वळ विकास कामं केली म्हणून तुम्ही निवडून असाल असंही होत नाही. तुम्हाला सगळ्या प्रकारची कामं तुम्हाला दाखवावी लागतात, लोक मासमध्ये जावं लागतं, त्यांचे वैयक्तिक दुःखाचे कार्यक्रम असतील, सुखाचे कार्यक्रम असतील, ते पण त्यांना जाणं गरजेचं आहे.
नाही. हं.
आमच्या कार्यक्रमाला आमचा नेता आला, आमदार आला, खासदार आला, मंत्री आला, त्यांना बरं वाटतं, ते काय स्मरणात ठेवतात. त्या निमित्ताने काही कामं झाली की ते अजून स्मरणात ठेवतात. त्यामुळे आम्हीच नाही, सगळेच पक्ष अशा प्रकारे मास बेस्ट लीडर आहेत, बऱ्यापैकी सगळे लीडर तसेच आहेत.
हं. हं.
त्यामुळे लोकांची समस्या, दुःख याच्यामध्ये जाणं ते आपल्या नेता म्हणून कामच आहे.
हं.
पण नुसतं निव्वळ दुःखात जाऊन खांद्यावरती हात ठेवून प्रश्न मिटत नसतो.
हं.
त्यांचा पोटापाण्याचा प्रश्न पण महत्वाचा असतो, पण त्यासाठी मग ते पण काम केलं पाहिजे.
महत्वाचं असतं.
मी आता सामाजिक कामामध्ये चळवळीमध्ये पंचवीस वर्ष काम केलं आणि राजकारणाची फॅकल्टी घेताना मला या सगळ्याचा खूप अनुभव आला की राजकारण करताना तुम्हाला वेगळ्या फॅकल्टीमध्ये खूप खूप वेगळ्या प्रकारे करावं लागतं.
हं, हं. हं.
समाजकारण हे पूर्ण वेगळं आहे, राजकारण पूर्ण वेगळं आहे.
हं, हं.
राजकारण तुम्हाला सगळ्या गोष्टींना एकत्र घेऊन त्याची सगळ्याची गोळ्याबिरीज करून मग त्याचं एक मिश्रण तयार करून ते एक नेमकं झालं पाहिजे. तर अशा प्रकारे ते सगळेच जण करतात.
हं, हं.
आमची नाळ लोकांशी आहे, मास सोबत आहे, मास सोबत आम्ही नेहमी असतो. त्यामुळे आम्हाला वाटत नाही आम्हाला कोणत्या प्रकारचा त्रास होईल.
अगदी बरोबर आहे तुम्ही म्हणलात ते. मी एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारण्याची इच्छा आहे. आपल्या विषयाशी संबंधित तसा नाहीये थेट, पण जोडला तर संबंध आहे पण आहे.
चला, अंदाज आला.
संबंध संबंध असा आहे या प्रश्नाचा की तुमच्या पक्षाची ताकद जर प्रचंड वाढली जिल्हा परिषदांमधून, पंचायत समित्यांमधून, महानगरपालिकांमधून निवडणुकांनंतर, तर तुमच्या पक्षाचे जे नेते आहेत माननीय अजितदादा पवार, आणि बरीच वर्ष आपण त्यांना मुख्यमंत्री पदावरती विराजमान होण्याचं अनेक जण आपण पाहतो आहोत, तुमची तर निश्चित इच्छा असणार आहे. तर तसं काही ठरलंय अंतर्गत पातळीवर की पक्षाची ताकद वाढल्यानंतर त्यांना भविष्यात मुख्यमंत्री पद वगैरे त्याच्यावर बसलेलं पाहता येईल आपल्याला?
मुख्यमंत्री व्हावे अशी आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. कोणाची असू नये, सगळ्यांची इच्छा आमची आहे. मुख्यमंत्री दादा झाले पाहिजे, कारण आक्रमक नेता आहे, काम करणारा नेता आहे, सकाळी लवकर उठून काम करणारे नेते आहेत आणि झटकीपट जागेवर विषय निकाली करणारा नेता आहे. असा माणूस खरंच महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाले पाहिजे.
हम्म.
परंतु आम्हाला आमच्या मर्यादा पण माहिती आहे. स्वप्न पाहण्यात काहीच अर्थ नाही, काय काय गैर नाही. आम्हाला वाटतं मुख्यमंत्री आहे, पण मर्यादा पण आहे.
हम्म.
म्हणून मी दादांना मी वैयक्तिक आमच्या शिबिरात बोललो, आपण देखील मुख्यमंत्री होऊ शकतो आणि व्हायचं आहे मुख्यमंत्री.
हम्म.
पक्षबांधणी आणि पुढच्या काळामध्ये जास्तीत जास्त संख्येने निवडून येणं हा त्याच्यामध्ये आपला प्रमुख आपला अजेंडा असला पाहिजे. तेव्हा मुख्यमंत्री पदाचं आपलं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. आणि राजकारण एक पुढे काही घडामोडी वेगळ्या झाल्या तर काही होऊ शकतं, त्यासाठी आम्ही तयार असतो नेहमी. परंतु स्वतःची संख्या वाढवणं हा त्याच्यातला सगळ्यात मोठा प्लस पॉईंट आहे. तो कसा वाढेल तर त्यासाठी आम्ही पूर्ण मार्केटिंग प्लॅनिंग करायला सुरुवात केलेली आहे. येणाऱ्या पुढच्या काळामध्ये दादांना मुख्यमंत्री सगळ्यांनाच पाहायचं आहे, त्या दृष्टीने आम्ही सगळेच कामाला लागलेलो आहोत आणि आम्ही शंभर टक्के प्रयत्न करणारच आहोत. पण आत्ताच्या मर्यादा ही आम्हाला माहिती आहे.
अतिशय सडेतोड आणि स्पष्ट अशी मतं सविस्तरपणे राहुलजींनी आपल्या पुढे मांडलीत. राहुलजींविषयी सांगायचं झालं तर राहुलजी हे केवळ राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते नाहीत. राहुलजी ही गेली पंचवीस तीस वर्षापासून समाजाच्या तळागाळापासून अनेक प्रश्न त्यांनी सर्वसामान्य माणसांचे सोडवीत ते आलेले आहेत आणि एका पक्षाचं आता ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं ते प्रवक्तेपद भूषवत आहेत. परंतु त्यांचा ग्रामीण भागातला आणि तितका शहरी भागातलाही अभ्यास अतिशय दांडगा आहे, अतिशय चांगला आहे आणि म्हणूनच त्यांनी महानगरपालिकांच्या निवडणुका, आता ते न्यायप्रविष्ट निर्णय आहे, परंतु जरी महिन्याभरानंतर निकाल लागला आणि निवडणुका जरी झाल्या तरी सत्ताधारी पक्षाला या निवडणुका अनुकूल आहेत असं त्यांचं ठाम मत आहे. त्याचं कारण असं की या तिन्ही पक्षांनी तळागाळापासून आणि शहरातही चांगलं काम केलेलं आहे आणि यातही राष्ट्रवादी काँग्रेस जो अजितदादा पवारांचा पक्ष आहे तो ठामपणे आणि काही मुद्दे अतिशय व्यवस्थित भूमिका घेऊन पुढे चालला आहे अशी त्यांची भूमिका आहे. राहुलजींनी अतिशय व्यवस्थितरित्या विशद केली आणि आपल्या मनातली जी शंका होती की महापालिका निवडणूक होणार की नाही, तर महापालिका निवडणुका निश्चितच होतील. फक्त न्याय सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयावर पंचवीस फेब्रुवारी नंतर त्याचा निर्णय होईल. झाल्या तर निर्णय होऊ शकतो, नाही तर तीन महिन्यानंतर किंवा मग साधारणतः दिवाळीच्या पर्यंत. पण निवडणुका आता घ्याव्या लागतील, कारण केवळ प्रशासकावर, केवळ प्रशासकीय यंत्रणेवर विसंबून आता राहता येणार नाही. या अत्यंत खंतही महत्वाची त्यांनी व्यक्त केली. राहुलजी, आपण एबीसी न्यूज नेटवर्कच्या या मराठी भागामध्ये जोडले गेलात. आपण अतिशय व्यवस्थितरित्या अतिशय परखडपणे संवाद साधलात, त्याबद्दल नेटवर्कतर्फे मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आपण या ठिकाणी थांबूयात, भेटूया पुढच्या भागात.
धन्यवाद, खूप खूप आभार आहे.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा A B C Marathi news.